नाही निवडून येत. अरे माफी कोणाची मागायची?
सागरजी बोलू देत, बोलू देत, बोलू देत. बोला साहेब.
शिवीगाळ, शिवीगाळीपर्यंत नाही आलेलं.
घ्या साहेब, साहेब आपण घ्या.
मी पुन्हा सांगतो, यांनी कान उघडे ठेवावेत आणि शांतपणे ऐकावं. राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शहरातील आणि आपले नितीन गडकरी साहेब, मेट्रो कुणी आणली? नागपूरला मेट्रो नितीन गडकरींनी आणली, ह्याच्यात तर काही शंका नाही. मी काय म्हटलं, नागपूर शहरात उपमुख्यमंत्री आणि नितीन गडकरी साहेब यांचं शहर आहे, त्या शहरातल्या मेट्रोमध्ये कॅगने हे इश्यू काढले. त्यांनी दोघांनी केले असं नाही म्हटलो शेलार साहेब, तुम्ही त्यांनी नितीन गडकरींनी हा भ्रष्टाचार केला असं नाही म्हटलो. हा, तुम्ही इतकं घाबरू नका, असं काय प्रॉब्लेम नाही. असं नाही नाही, मी जर मला आरोप करायचे तर त्यांना नोटीस दिली असती. आरोप नाही, there is no आरोप. तुम्ही काय आहे, मी पुन्हा पुन्हा ते बोलावं म्हणून तुम्ही हा प्रयत्न करताय अशी माझी शंका आहे. मी पुन्हा आरोप, हा त्यांचा डाव आहे, मी पुन्हा आरोप रिपीट करावेत हा उद्देश आहे, पण मी तुमचा आरोप यशस्वी होऊन देणार नाही. काय नाही, आता सरळ मी बोलतोय, असं का करताय? त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये अध्यक्ष महोदय MMRCL ने ILFS ला अध्यक्ष महोदय मटेरियल ऍडव्हान्स दिला कोट्यावधी रुपयाचा, कोट्यावधी रुपयाचा ऍक्सिलरेटेड ऍडव्हान्स निविदा अटीनुसार अनुज्ञेय नसताना देखील मंजूर केला. आणि अध्यक्ष महोदय 2018 ऑक्टोबरमध्ये करार संपण्याच्या 2 महिने आधी देखील परत करार संपायला डिसेंबरमध्ये करार संपणार आहे, तो 2 महिने आधी परत ऍडव्हान्स दिला. हे मी नाही म्हणत, कॅगने लिहिलेलं आहे. Maharashtra metro rail corporation limited काम पूर्ण करण्यात ILFS अयशस्वी होणार हे माहीत असूनही करार संपुष्टात आणण्यास 1 वर्ष उशीर केला. या कंपनीवर प्रशासन एवढं का उदार झालं? आता हे कोण उदार झालं हे मी काय बोललेलं नाही, कुणाचंही नाव घेतलेलं नाही, पण त्यावेळी सरकार कुणाचं होतं हे तुम्हालाही माहिती आहे.
सरकारमध्ये कोणाशी या कंपनीचं साटेलोटं होतं की इतका या कंपनीसाठी करण्यात आले, एवढं का सेवा, त्या कंपनीची सेवा आपण का एवढी केली? ILFS कडून डिसेंबर 2017 मध्ये सीताबर्डी स्टेशनच्या बांधकामाचे काम काढून घेण्यात आले. करार संपुष्टात आणण्यास एक वर्ष विलंबामुळे केवळ कामाच्या प्रगतीवर परिणाम झाला नाही, तर MMRCL bank guarantee encash करू शकली नाही, कारण NCLTच्या आदेशानंतर बँकांना ILFS द्वारे प्रदान केलेल्या बँक हमीचा आदर करण्यापासून रोखले गेले होते.
किती वाजता चालू झालं साहेबांचं? किती वाजता चालू झालं?
पुढे करार संपुष्टात येण्यास उशीर झाल्यामुळं मार्च 2019 मध्ये व्यावसायिक ऑपरेशन घोषित करण्यात आले. तेव्हा नियोजित 11 स्थानकापैकी केवळ 5 स्थानके रीच 1 मध्ये कार्यान्वित होऊ शकली. भारत सरकारच्या सामान्य आर्थिक नियमानुसार असे नमूद केलेले आहे की अल्प मुदतीच्या करारामध्ये वस्तूंच्या किमती निश्चित असाव्यात, दीर्घकालीन करारामध्ये किमतीत तफावत असू शकते. महाराष्ट्र मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडने इतक्या सामान्य आर्थिक नियमांचं उल्लंघन करून अल्प मुदतीच्या करारामध्ये वस्तूंच्या किमती वाढीसाठी काही कोटी रुपये खर्च करण्यात आले. प्रशासनाने हे कशाच्या आधारावर केले व कोणाच्या फायद्यासाठी केले? MMRCL ने कंत्राटदारांनी करार करताना महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 2015 नुसार विहित दराने मुद्रांक शुल्क भरल्याची खात्री देखील केली नाही. परिणामी राज्यातील तिजोरीला परत फटका काही कोटीचा बसला. इतकं बेजबाबदार सरकार कसे वागू शकते? एकंदरीतच नागपूर मेट्रो रेल्वे हे भ्रष्टाचाराच्यासाठी ही एक केस आहे, अशा बऱ्याच गोष्टी असू शकतील. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे तो कॅगचा अहवाल आहे, मी काही स्वतः मांडत नाही, या अहवालातलेच मुद्दे मी वाचून दाखवलेले आहेत, त्यापेक्षा वेगळं काही नाही. अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न बांधकाम विभागात आहे. खरं म्हणजे बांधकाम विभागाच्याही मागण्या आज आहेत. अध्यक्ष महोदय, आता अनेक घोटाळे, गणवेश घोटाळा, आणखीन कुठले घोटाळे, उंदीर घोटाळे आपण ऐकतो. आता एक नवीन घोटाळा अध्यक्ष महोदय या सरकारने केलेला आहे, या सरकारच्या काळात झालेला आहे, आणि तो म्हणजे डांबर घोटाळा. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यात एक कंपनी आहे. ही कंपनी रत्नागिरी जिल्ह्यातील सगळी कामं ह्यांनाच मिळतात. 80% कॉन्ट्रॅक्ट निघाले की हेच घेतात. आणि आपल्या सरकारमधल्या लोकांशी संबंधित आहे ही मंत्री कमिटी, ती कंपनी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम ह्यांनाच, MIDCचं काम ह्यांनाच, नॅशनल हायवेचे कामही ह्याला. आपल्याला माहिती आहे कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्ही कॉन्ट्रॅक्टिंग हा तुमचाही एक अंग आहे, त्यामुळे एका माणसाला भावाच आहे, भावाच
माझा नाही साहेब, माझा नाही आहे आता, नाही, जुनं होतं, आता मी बंद केलंय.
बंद केलं.
प्रेमानं, मी काही तुमच्यावर टीका नाही करत, पण म्हणजे मला हे सांगायचं की कॉन्ट्रॅक्ट मिळवणं किती अवघड असतं, पण एकाच माणसाला इथं कॉन्ट्रॅक्ट एवढी मिळालेली आहे. ते बिल्डर आहेत, ते कॉन्ट्रॅक्ट घेत नाहीत, ते रॉंग नंबर तुमचा. ते यांना सांगा, ते कॉन्ट्रॅक्ट घेत नाहीत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी एक 2-3 कामांचा उल्लेख करतो. ह्या कंपनीनं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रत्नागिरी येथे रेवस रेड्डी रोडचं रुंदीकरण आणि डांबरीकरणाचं काम केलं. सागर साहेब, हे फार ऐकण्यासारखी स्टोरी आहे. म्हणजे काही काही पैसे कसे बनवतात, नॉलेज घेणं महत्वाचं आहे. शेवटी प्रत्येक भ्रष्टाचारातनं नवं नवं लोक शिकत असतात. त्यामुळं रुंदीकरण आणि डांबरीकरणाचं काम केलं. या कामासाठी वापरलेल्या डांबराच्या बिलाचा नंबर आणि रत्नागिरी MIDC पाणीपुरवठा योजनेअंतर्गत अप्रोच रोड ते जॅकवेल पर्यंत जाणाऱ्या डांबरी रस्त्याचं नूतनीकरण, दोन कामं, एक रेवस रेड्डी रोडचं आणि इकडे रत्नागिरी MIDC पाणीपुरवठा योजनेअंतर्गत अप्रोच रोड ते जॅकवेल पर्यंत जाणाऱ्या डांबरी रस्त्याचे नूतनीकरण, ह्या दोन्हीसाठी डांबर जे वापरलं त्या डांबराच्या बिलाचा नंबर एकच आहे. बिलाचा नंबर आहे BPCL 4582111044. ते आहे, ते चेक करून माझ्याकडे बिल कॉपी तुम्ही हे म्हणाल आणि तुम्हीच पुढे बसलेले असाल, प्रत्यक्ष मंत्री बसलेले नसतील याची खात्री असल्यामुळं हे ते तो मुद्दा राहिलाच. हे नगरविकास विभाग कुणाकडे आहे? तुमच्याकडे कुणाकडे आहे? CM साहेबांच्याकडे. म्हणजे राज्यमंत्री काय नेमलाय की नाही? नेमलेलाच नाही, विषयच नाही. तुमच्या पक्षाला काय राज्यमंत्रीपद मिळालेलं दिसत नाही याच्यात. परत सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री कोण आहे? जलसंपदा, आदिवासी विकास, बरं ठीक आहे, मी शेवटी बोलतो, ते माझं भाषण होईपर्यंत येतील. म्हणजे अध्यक्ष महोदय, माझ्याकडे बिलं आहेत, या बिलामध्ये एक सेम बिल, हे बिल एका भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनचं एक वापरलंय PWD मध्ये आणि तेच बिल हे MIDC मध्ये वापरलेलं आहे. सेम बिल, बिलाचा नंबर जो आहे 4582165210, अशी बरीच बिलं आहेत. मी एक उदाहरण सांगितलं. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे मला आपणाला हे सांगायचंय की हे पहिलं उदाहरण आहे यातलं की एकाच बिल. दुसरं उदाहरण सांगतो, नेवरे भांडारपुळे रोड, हे बांधकाम खात्यानं रस्ता रुंदीकरण ब्लॅक टॉपिंगच्या कामासाठी वापरलेलं केलंय. त्याच्याच बरोबर MIDC अंतर्गत रत्नागिरी पाणीपुरवठा योजना अंतर्गत हरचेरी जॅकवेल पर्यंत जाणारा अप्रोच रस्ता पुनर्डांबरीकरणाचे केलेल्या कामाचे डांबराच्या बिलाचा नंबर, हे दोन्ही कामांचा बिलाचा नंबर एकच आहे, BPCL 4582165210. म्हणजे या दोन्ही कामासाठी देखील एकच डांबर बिल वापरून पैसे काढण्याचं काम झालं. तिसरं उदाहरण अध्यक्ष महोदय, 23 साली एप्रिल 23 ला उत्तर रत्नागिरी अंतर्गत उपविभाग क्रमांक 1 यांनी निवळी जयगड या रस्त्याचं कामासाठी वापरून संपवलेली डांबराची बिले ऑगस्ट 23 मध्ये, म्हणजे एप्रिल 23 ला एकदा बिलं वापरली, ती संपल्यावर ऑगस्ट 23 मध्ये अध्यक्ष महोदय कांटे ते वालखेड आणि अंतरावली ते Kante rehabilitation and upgradation of national highway, old national highway 17, आता नॅशनल हायवे 66 या दोन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कामासाठी दाखवून त्यातही 8.5-9 कोटी रुपये डांबराचे, बाकीचं रस्त्याचं वेगळंच. त्यामुळे अध्यक्ष महोदय या दोन्ही कामासाठी न वापरलेल्या डांबराच्या बिलाचा माझ्याकडं तक्ताच आहे, याच्यात आहे माझ्याकडं, त्यात तुम्हाला मी ते दाखवेन. त्यामुळे अध्यक्ष महोदय आपल्या HPCLचं बिल वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं नाही, डिपार्टमेंटचं जे आहे ते डिपार्टमेंटला नाही.
डिपार्टमेंटच्या नावावर येत नसतं, त्या वैयक्तिक कंपनीच्या नावावर बिल येतं.
बघा, thank you, मी आपले शतशः आभारी आहे, नाहीतर ह्यांनी बोलूनच दिलं नसतं मला ह्याच्यात. मला मी अजून ते साहेबांनी सांगितलं ते, त्यामुळे घोटाळा कसा करण्यात आला त्याची कार्यपद्धती समजून घ्या. म्हणजे ह्याच्यात नॉलेज वाढण्यासाठी हे महत्वाचं आहे. यात महत्वाची बाब, त्यांना आश्चर्य वाटतंय की हे कसं हे करू शकले. त्यामुळे यात महत्वाची बाब म्हणजे अध्यक्ष महोदय, टेंडरमधील अटी व शर्तीनुसार ज्यावेळी अभियंता डांबराचा वापर दाखवतो त्यावेळी ठेकेदाराने दिलेल्या ओरिजिनल बिलावर क्रॉस करून कार्यालयाचा सही शिक्का मारून त्याची झेरॉक्स ठेकेदाराला इतर लेखा ठेवण्यासाठी परत द्यायची असते. ज्यावेळी डांबराचे बिले माहे एप्रिल 23 मध्ये उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 यांनी वापरली, त्यावेळी बिल क्रॉस न करता ओरिजिनल डांबराची बिले ठेकेदाराला परत केल्याने तीच बिले ठेकेदाराने दुसऱ्या कामासाठी म्हणजेच राष्ट्रीय महामार्गावर वापरून न केलेल्या कामाच्या बिलाची रक्कम घेतलेली आहे. या सर्व कामात संगनमताने जवळपास 8.5-9 कोटी रुपयाचा अपार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, ही तीन प्रातिनिधिक उदाहरणं मी दिली आहेत. या कंपनीने अशा प्रकारची शेकडो कोटीची कामं घेतलेली आहेत आणि पैसे काढलेले आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्या रत्नागिरी जिल्ह्यातले अनेक अधिकारी देखील यात सामील आहेत आणि तेही या भ्रष्टाचाराला तेवढे जबाबदार आहेत. अध्यक्ष महोदय, सरकारमधील लोकांनी रस्त्यावर वापरलेल्या जाणाऱ्या डांबरामध्ये भ्रष्टाचार करून सरकारचं तोंड काळं केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, संबंधित अधिकाऱ्यांवर व चौकी ठेकेदारावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कंपनीने केलेल्या सर्व कामाची चौकशी करा. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन कंपनीवर, दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करा, अशी अध्यक्ष महोदय माझी आपल्याला अतिशय आग्रहाची आणि कळकळीची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, त्या कंपनीचं नाव, शेलार साहेब, त्या कंपनीचं नाव RD Samant construction company नावाची कंपनी आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की या कंपनीची मी त्यांचे मालक कोण आहेत, काय आहेत ह्याचा तपशील आहे माझ्याकडे, पण मी मुद्दामून घेत नाही. पण किमान जे अधिकारी याच्यात सहभागी आहेत आणि ज्या कंपनीचे संचालक आहेत त्या कंपनीने रत्नागिरी जिल्ह्यात अनेक कामं घेतलेली आहेत आणि त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की याची चौकशी सरकारने करावी आणि आज उत्तराच्या भाषणात या सगळ्याची चौकशी करावी. सरकारला जर काही कमी पडत असेल तर कागदपत्र माझ्याकडे आहेत, ती मी त्यांना देण्याचं काम जरूर अध्यक्ष महोदय करेन. अध्यक्ष महोदय, आणखीन एक नवं काम आपल्या सरकारने केलेलं आहे आणि ते सरकारने काम जे केलंय ते म्हणजे काय, शेवटचा मुद्दा तो म्हणजे MSIDCL नावाची व्यवस्था निर्माण केली. ही MSIDCL ही कंपनी जी आहे या कंपनीला आता सध्या काही काम नाही. इथंच समोर एक
कमी करायचं.
इथं समोर भक्तावार बिल्डिंग मध्ये ह्याचं ऑफिस आहे आणि तिथे एकच काय नाव मग सांगितलं, दीक्षित म्हणून एक कोणीतरी अधिकारी तिथं MD किंवा प्रमुख आहेत. अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये एखादी प्रोव्हिजन केल्यावर बांधकाम खातं त्याचं टेंडर काढतं, टेंडर काढून प्रोसिजर करतं, रीतसर लोएस्ट वगैरे सगळं होतं. पण अध्यक्ष महोदय, सरकारने ही बजेटच्या पैशातून बाहेर व्यवस्था हे सगळं डायव्हर्ट करायला किंवा बायपास करायला हे MSIDCLचा वापर सरकारने सुरू केलेला आहे. अध्यक्ष महोदय, एकेका मतदारसंघात 250, 350, 400, 500, 600 कोटीची काम आहे.
तिथल्या जो प्रमुख आहे, समजा आता मी इस्लामपूर मतदारसंघाचा आमदार आहे, मग माझ्या मतदारसंघातलं काम आहे तर मी यांना फोन केला MSIDCL ला की आमच्या अ ला दे काम, की मग तो अ तिकडे गेला की अधिकारी वर्ग 3% खातात, रेटच आहेत अधिक, मी तुम्हाला अधिकृत रेट सांगतोय, 6 ते 10% माझ्यासारखा फोन करणारा घेतो आणि पहिल्या 2-3 ह्याच्यात 25% 25% त्याला परत द्यावे लागतात. म्हणजे हे 3% आणि हे 13, 12, 13, 14% हे अध्यक्ष महोदय द्यावे लागतात, मग काम तिकडे सुरू होतं. त्यामुळं रत्नागिरीचे ते आहेत, त्यांना माहिती आहे की नाही माहित नाही, त्यांना कळलं की मग ते माहित नाही अधिक. पण MSIDCL ही कंपनी महाराष्ट्रात कशासाठी काढली आहे? जे टेंडर काढलेले आहेत सागर साहेब, बांधकाम खात्याकडे एवढी मोठी यंत्रणा आहे, बांधकाम खात्यानं आता 65,000 कोटी रुपयाची बिलं द्यायचं राहिलेलं आहे. जी कामं केली सगळ्या आमदारांना खुश करण्यासाठी जी कामं धरण्यात आली, आपल्याला माहिती आहे की नाही माहित नाही. आता अजितदादांनी अर्थसंकल्पावर उत्तर दिलं, त्यांना प्रश्न विचारायची संधी दिली असती तर प्रकाश पडला असता. पण अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी 17,000 कोटीचा डिफिसिट बजेट मांडल्यावर 1.5 लाख कोटी रुपये पुरवणी मागणीत मांडण्यात आले. आता यावर्षी 20,000 कोटीचा रेव्हेन्यू डिफिसिट आहे आणि आमच्या लाडली बहिणांचे 36,000 कोटी रुपये सरकारने बजेटरी प्रोव्हिजनच केली नाही, 10,000 कोटी केलेत, 10,000 कोटी केले आहेत, 36,000 कोटीचे प्रोव्हिजनच केली नाही. म्हणजे बजेट हे 20,000 अधिक 36,000 म्हणजे 56,000 कोटी रुपये महसुली तूट आजच बजेटमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, हे जे सरकार सांगतंय ना की तुम्हाला ऑगस्टमध्ये अर्ज करा, तुम्हाला 1 जुलै पासूनचे पैसे देतो, ते ऑक्टोबर पर्यंतच, ऑक्टोबर नंतर ह्यांचा दिवा लागणारच आहे. ऑक्टोबरमध्ये एक, ऑगस्टमध्ये एक पेमेंट करणार आणि ऑक्टोबरला ऐन इलेक्शनच्या आधी 15 दिवस आधी एक ह्यांचं पेमेंट जाणार. पैसे सरकारच्या बजेटमधून देत असताना बजेट रेव्हेन्यू डिफिसिट जे आहे ते 56,000 कोटीवर गेले तुम्ही समजा, महसुली तूट. आणि अध्यक्ष महोदय, तसं महाराष्ट्रात जे आमदारांना कमिटमेंट केल्या त्या कामांच्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत. ही मी सांगितलं, MSIDCL ची कामं ही हॅम फेज 2 ची कामं आहेत सगळी. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय प्रत्येक आमदाराला जी कमिटमेंट दिली आहे, माझं तर सभागृहातल्या सदस्यांना विनंती आहे की मागच्या वेळी ज्या कमिटमेंट तुम्हाला मिळाल्या त्या कमिटमेंटवर ह्या बजेटमध्ये किती टोकन, किती अमाऊंट दिलेली आहे हे जरा तपासा. माझी खात्री आहे की 70% कामांना ह्या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेली नाही, कारण तेवढे पैसेच सरकारकडे नव्हते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की MSIDCL चा भ्रष्टाचार ही महाराष्ट्रात या सरकारची नवी भ्रष्टाचाराची कहाणी आहे. या भ्रष्टाचारात प्रत्येक ठिकाणी जे पैसे दिलेले आहेत तिथं सगळे अधिकारी मिळून 3% त्यांची फी आहे आणि नंतर ज्याच्यासाठी हे काम धरण्यात आलेलं आहे तो सांगतो त्याच कॉन्ट्रॅक्टरला काम द्यायचं, म्हणजे त्याला 10-15% आत काही गाळा बसत तुटत कट होत नाही त्याच्यात, म्हणजे त्या ते खर्च करावे लागतात. म्हणजे जवळपास 20-25% पैसे काढण्याची व्यवस्था आणि म्हणून PWD चे रेग्युलर टेंडर काढण्याची प्रोसिजर डायव्हर्ट करून हा वेगळा उद्योग ह्या सरकारने कुणाच्या सुपीक डोक्यातून ही कल्पना संजय बनसोड निघाली आहे ती जरा तपासा. पण महाराष्ट्रात रस्त्यांमध्ये हजारो कोटीची हॅमची कामं जी आहेत त्याचा जो काही पद्धत चालू आहे MSI, त्याच्याकडे अधिकारी कोण नाही, ते एकटाच बसलेला आहे बिचारा, पण तो मंत्रालयातल्या सचिवापेक्षा स्ट्रॉंग झालेला आहे. तो माणूस जो आहे त्याच्या खाली इंजिनियर आहेत, स्टाफ आहे, 200 माणसं आहेत, 300 माणसं, अशी काही भानगड नाही. तो डायरेक्ट टेंडर काढतो, तुम्ही त्याला सांगायचं ये काम इसको भेज रहा हूं, इसको दे दो, तो जातो, जो भी है देना लेना देना होता है, बाद में उसको वर्क ऑर्डर मिलती है. मग फिरके परत फिरून त्या ज्याने फोन केलेला त्याला पण द्यावं लागतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात रस्ते विकास महामंडळात हा मोठा रस्ते विकास म्हणतो MSIDCL हे नवी व्यवस्था जी तुम्ही तयार केलेली आहे ही महाराष्ट्रातल्या बजेटची रस्त्याची कामं बाहेरून करून घेण्यासाठी काढलेली ही योजना आहे आणि त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे आणि याचे रेट आता बाहेर पडलेले आहेत. सगळ्यांना माहिती आहे की यांचे रेट किती आहेत. त्यामुळं एवढा मोठा भ्रष्टाचार हा महाराष्ट्रात चालू झालाय. अजून आत्ताच हे MSIDCL नवी व्यवस्था आहे. ही व्यवस्था जरा सरकारने आपली चेहरा वाचवायचा असेल, भ्रष्टाचारापासून मुक्तता आहे, आम्ही भ्रष्टाचार करत नाही सांगायचं असेल तर ही MSIDCL कडे दिलेली व्यवस्था सगळी PWD कडे वर्ग करा आणि त्यांची टेंडर काढून पारदर्शी पद्धतीनं ही टेंडर घ्या. टेंडर काढण्याच्या प्रोसिजर यात ही एवढी कामं आहेत ही प्रत्येकाला तुला 3 कामं देतो, तुला 5 कामं देतो, तुम इसमें मत भरो, तुम इसमें भरो, तुम्ही इकडे भरा, तुम्ही तिकडे भरू नका, ही सगळी मॅनेजमेंट करण्यासाठी MSIDCL चा वापर होतोय. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय प्रचंड भ्रष्टाचार या हॅमच्या योजनेमध्ये टेंडर अलॉटमेंटच्या मध्ये व्हायला लागलाय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की MSIDCLचं काम हे पुन्हा महाराष्ट्र सरकारकडे वर्ग करून दाखवावं, तेवढी हिंमत बांधकाम खात्याच्या मंत्री महोदयांनी दाखवावी. आम्ही काय विरोधी पक्षात आहे, आम्हाला डोळ्या देखत दिसतंय की सकाळी 6 वाजता मतदान, 7 वाजता मतदान सुरू झालं तरी 500 आणि 1000ची पेमेंट डोळ्या देखत होताना आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. म्हणजे एवढा धडधडीत निवडणुकीत भ्रष्टाचार आम्ही कधी बघितला नाही. दिवसा ढवळ्या सकाळी घरात 5-5 हजार रुपयाची पाकिटं महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वाटण्यात आली. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा काळा पैसा बाहेर निघण्याची व्यवस्था तुम्ही थांबवा अशी आमची विनंती आहे. या गुगल, हा ते तर नवीन टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी जशी वाढेल तसं विरोधकांच्या समोरचं चॅलेंज वाढतंय. आता गुगल पेमेंटने देखील गुगलवर पेमेंट व्हायला लागले, मला माहित नाही कुठं झालं, ते प्रॉम्प्ट केलं म्हणून मी सांगितलं. पण 5,000 रुपयाची पाकिटं करून प्रत्येक घरात देणे, सकाळी 6-7 वाजता मतदार मताला जातो, 500 रुपये टेबलवरच 500 रुपये 1000 रुपये देण्याचं काम, म्हणजे या महाराष्ट्रात लोकशाहीच्या पूर्णपणाने ठिकऱ्या उडवण्याचं काम, लोकशाही पूर्णपणाने बदनाम करण्याचं काम, लोकशाहीला धाब्यावर बसवण्याचं काम हे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालं. आणि ते कुणी केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळं तरी देखील त्या महाराष्ट्रातल्या जनतेनं आमचे 31 खासदार निवडून दिले. त्यामुळे त्या महाराष्ट्रातल्या जनतेचे समजूतदारपणाबद्दल जेवढे आभार मानावेत तेवढे थोडे आहेत. आणि काही जणांना असं वाटतं की पुन्हा आपण तेच करून पुन्हा निवडून येऊ, पण महाराष्ट्रातल्या सुजाण जनतेवर आमचा विश्वास आहे. त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये योग्य पद्धतीनं महाराष्ट्र चालवायचा असेल तर पुन्हा आपल्याला महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बदल करण्याची गरज आहे. शेवटी आशिष शेलार आमचे, तुम्हाला तर कधी मंत्री करणार हे? योगेशजी, मला तुमच्या आपली मैत्री आहे. आमचे तापकीर साहेब, तापकीर साहेब तुमची 3 टर्म झाली की नाही? 3 टर्म तेच. आणि खरं म्हणजे आशिष शेलार साहेब जर मंत्री झाले तर आमचा फायदा आहे, संजय केळकर मंत्री झाले आमचा फायदा आहे, योगेशजी सागरजी मंत्री झाले, आमचे तापकीर साहेब मंत्री झाले, आमच्या अहो महिला म्हणून ताई मी परवा तुमचं नाव घेतलं, महिला म्हणून तुम्हाला मंत्री केलं नाही, 5-2.5 वर्षाची 1.5 वर्षाची टर्म गेली, तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही. तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची जबाबदारी तुमच्यावर आहे.
तुम्हाला काहीही न्याय मिळणार नाही. आणि म्हणून निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की ही तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. तुम्ही बंड केल्याशिवाय, तुम्ही ठामपणानं तुमची मजबूती दाखवल्याशिवाय, नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन तिकडे बसतील आणि तुम्ही इकडे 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 सरकत जाल. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जरा तुमचा हे दाखवा, ठामपणा दाखवा. इकडे भ्रष्टाचाराचा महापूर आहे. काय काय इकडे महापूर, भ्रष्टाचाराचा महापूर चाललाय आणि तुमच्याकडे दुष्काळ आहे. तुम्हाला काय हाताला लागलं? आणि त्यामुळं तुमच्यासारख्या म्हणजे आशिष शेलार साहेबांनी मुंबईचं नेतृत्व केलं, पण मुंबई सांभाळायची जबाबदारी आहे. जे महाराष्ट्र सांभाळू शकतात त्यांना आता एका लोकसभेची जबाबदारी दिलेली होती आणि त्यामुळे आमचा प्रकाश सुर्वे बिचारा बघा किती चांगला सरळ माणूस, पण आता काय झालंय, तुम्हा सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष चालू आहे आणि हे सगळे वेगवेगळे उद्योग करण्यात गुंतलेले सरकारचे मंत्री आहेत. मंत्रिमंडळाला इथं बसायला वेळ आहे का बघा, मंत्र्यांना चर्चा चालू आहे तर इथं, कारण आता शेवटचे दिवस राहिले आहेत. वन डे अहो मंत्रिमंडळाची असेल तर ज्याचा विषय असतो त्याने येऊन बसायचं असतं. कॅबिनेट हे काय या सभागृहापेक्षा वरची नाही आणि कॅबिनेट संध्याकाळी घ्यायची असते 5 वाजता. सरकारचा विधानसभा चालू असताना दुपारी कॅबिनेट नसते घ्यायची. पण असो, माझा महत्वाचा मुद्दा आहे की हे जे महाराष्ट्रात नगर विकास खात्याचा भ्रष्टाचार मी जो रेल्वे, मेट्रो रेल्वेचा सांगितला, त्यात काही गडकरींच्यावर काही मी आक्षेप घेतलेला नाही. गडकरी साहेब हे तुमच्यातले सगळ्यात सरळ व्यक्ती. अनेक खासदारांना ते पंतप्रधान व्हावेत असं मनापासून वाटतं, पण बोलायची छाती नाही, त्यामुळे गडकरींचा प्रश्न वेगळाच आहे. पण एक चांगला नेता दिल्लीत जाऊन बसलेला आणि महाराष्ट्रातच नाही तर देशात त्यांची लोकप्रियता आहे खासदारांच्यात, भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या 240 मध्ये, त्यामुळे त्यांचा विषय नाही. पण नागपूर शहरात झालेली मेट्रो आहे म्हणून अतिशय चांगली मेट्रो आहे, पण ह्या ज्या त्रुटी ह्या कॅगने काढल्या आहेत हा महत्वाचा गंभीर विषय आहे. डांबराचा प्रश्न, डांबर घोटाळा हा एक नवा प्रश्न महाराष्ट्रात शिकवला आहे. रत्नागिरीकरांनी महाराष्ट्राला तर हा एक ज्ञान दिलेलं आहे, त्यामुळं तो एक आहे. आणि MSIDCL मध्ये झालेला घोटाळा आणि चालू असणारा घोटाळा हा थांबवण्यासाठी सरकारची हिंमत असेल तर MSIDCL कडे दिलेली कामं पुन्हा PWDच्या प्रोसिजरने टेंडर काढून देण्याचं काम महाराष्ट्रात सुरू करावं, एवढीच माझी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
सन्माननीय सदस्यांना परत एकदा विनंती आहे.